नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी लेमेंट्री हॉटेलमध्ये क्रांतिकारी गर्भसंस्कार चॅलेंज ऍबच्या चर्चेचे साक्षीदार झाले जे प्रसुतीपूर्व काळजी आणि पलकत्वाची पुनर्परिभाषित करण्यासाठी आधुनिक विज्ञानासह प्राचीन ज्ञानाचे मिश्रण करणारे एक अद्वितीय व्यासपीठ आहे ऍपचे संस्थापक विष्णू माने यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात ऍपचा प्रवास आणि जगभरातील कुटुंबावर झालेला त्याचा खोल परिणाम उलगडण्यासाठी माध्यम प्रतिनिधी पालक आणि तज्ज्ञांना एकत्र आणले मे दोन हजार वीस मध्ये लॉन्च झालेल्या या ऍपने अठरा हजारहून अधिक नावनोंदणी करणाऱ्यांच्या आयुष्याला स्पर्श केला आहे आणि अठरा अधिक देशांमधील अडीच लाख कार्यशाळे सहभागी झाल्या आहेत अपेक्षा पालकांना त्यांच्या न जन्मलेल्या मुलांच्या भावनिक बौद्धिक आणि मानसिक विकासाला चालना देण्यासाठी सर्वात समावेशक टूल किट प्रदान करते या इव्हेंटमध्ये ज्या पालकांच्या जीवनावर आणि त्यांच्या मुलांच्या जीवनावर ॲपने गंभीरपणे प्रभाव पाडला आहे अशा पालकांच्या मनापासून प्रशंसापत्रे वैशिष्ट्यीकृत केलेली आहेत काही उत्कृष्ट कथांचा यात समावेश आहे सरांना सरांचे धन्यवाद करायला आणि सरांना भेटायला आल इथे आलो आहे मी तुम्हाला बाकी प्रोसेस बद्दल मी जास्त बोलणार नाही पण सरांनी जे आम्हाला एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट करून दिली दोन गोष्टी मला खूप आवडल्या जीएसटीच्या एक तर पॉझिटिव्ह अॅटमॉस्फिअर आणि डिसिप्लिन ही इज व्हेरी स्ट्रिक्ट इन हिज ऑल हिज ऍक्टिव्हिटीज आणि जे काही त्यांचं शेड्यूल होतं माझी वाईफ रोज सकाळी तीन ते चारच्या दरम्यान उठून तिच्या परमिशन लिहिणं तिने पहिल्यापासून जॉईन केलं नऊ महिने तिने फॉलो केलं मी द सर्जन माझं शेड्यूल खूप विचित्र असतं नॉर्मल नाहीयेत तर मी कधी तीनला उठून सकाळी सर्जरीला जातोय कधी मी रात्री दोनला वापस येतोय तर मला तरी या सगळ्या ह्याच्यात ती एकटी सकाळी तीन ते चारच्या दरम्यान रोज उठून ते लिहिते ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहेत त्या सगळ्या फॉलो करते आणि जेव्हा जेव्हा मी घरी यायचो पूर्ण नऊ महिने आमचं डिस्कशन हेच राहायचं की आज जी एस सीच्या ग्रुपमध्ये हे झालं आज ॲक्टिव्हिटीमध्ये ते झालं सो ओव्हरऑल नऊ महिने पूर्ण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर होतं मी मुद्दाम हे सांगायला आलोय आहे त्यातल्या त्यात कॉन्फरन्स असल्यामुळे की माझी मनापासून इच्छा आहे की मी सरांना इथे धन्यवाद द्यायला आलोय आणि माझी मनापासून इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोचावे जेणेकरून फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल फक्त ते त्यांचं एम नाही आहे जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं थँक्यू